तेव्हा अशी जोरात मारली त्यांनी कानाखाली, मुकुट खाली पडला हो. आता भर दरबारामध्ये राजाचा तो झालेला अपमान, क्रोधायमान झाला राजा. याला बेड्या ठोका, याला तुरुंगात नेऊन टाका, याच्या असल नसल तेवढी संपत्ती जप्त करा. हा म्हटलं बरं झालं, ज्याच्यासाठी आलो ते काम आपलं झालं. का पैसा नको म्हणून आपण आलो होतो आणि नेमकं आपल्या राजाने भरत तुरुंगात का राहायना, पण पैसा तर गेला आपला. पण तेवढ्यात प्रधानजीचं लक्ष त्या मुकुटाकडे गेलं. मुकुट पडला होता त्या मुकुटाकडं, तो मुकुट उड्या मारत होता, मुकुट. तेव्हा प्रधानजी राजांना म्हटले, राजा त्याला शिक्षा करण्यापेक्षा तो मुकुट का उड्या मारतो ते तरी पहा. शिपायांकरवी तो मुकुट जसा उघडला तसा तिथून असा वेटोळे घालून असा फणा काढूनच होता त्याच्यात, कशा मुकुटात. आणि मग प्रधानजी म्हणतात राजाला, जर तुम्ही याला यांनी जर तुमच्या कानाखाली मारली नसती तर त्या मुकुटल्या मुकुटातल्यानी तुम्हाला काय केलं असतं? राजाला माझा आवाज येतो ना? आवाज येतो का व्यवस्थित?
येतो येतोय.
का गो असं गोंगाट होतोय? येतो ना? त्या मुकुटल्याने, मुकुटामध्ये असणाऱ्या त्या सापाने काय केलं असतं? राजाला पटलं. राजा म्हटलं याला सोडून द्या आणि याला दहा हजार सुवर्ण मुद्रा दान द्या. म्हणजे आयुष्यामध्ये असं होतं कधी कधी. मला हे सांगायचं आहे की परमात्म्याकडं मागणी मागावं असं तुकोबाराय ज्या अर्थी त्या ठिकाणी भगवंताकडं मागणी मागतात, त्या अर्थी मागणी अयोग्य का योग्य याचा खुलासा चाललेला आहे. याचं एकच उत्तर आहे का जी मायेची कास धरून आपण त्या मायेच्या पदार्थांची, माईक पदार्थांची आपण जर मागणी केली तर ती दुःखाला कारणीभूत ठरत असते. परमात्मा मायेच्या पलीकडे आहे. अशा परमात्म्याकडे माईक पदार्थांची मागणी मागून आपल्या जीवनामध्ये साफल्यता प्राप्त होणार नाही. ही जाणीव असल्यामुळे बरं आपण जे मागतो ते मागितल्यानंतर आपली त्याच्यातून समाधान होत नाही. संपत्ती मागतो आपण देवाकडं, धन धन धनता मागतो आपण देवाकडं, पण ते मागितल्यानंतर सुद्धा अपूर्णता आपल्या जीवनामध्ये येत असते. म्हणून या धनसंपत्तीची अपेक्षा आपण धरून जर त्या परमात्म्याची जर भक्ती करत असो ती भक्ती अयोग्य आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये केवळ संपत्ती आणि संसाराची अपेक्षा धरून आपण देवाचे भजन करत असो तर तुकोबाराय या भक्तीचा निषेध करतात. तुकोबाराय म्हणतात की ऐसा भक्तिवाद काय रंग बेगडीचा न्याय. या भक्तीचा निषेध करतात तुकोबाराय. तुकोबाराय म्हणतात अशा प्रकारची तुम्ही मागणी देवाकडे जर करत असाल तर ही मागणी चुकीची आहे. का? कारण तुम्ही देवाविषयी प्रेम नाही तर तुम्ही संसाराबद्दलचं प्रेम ही अपेक्षा मनात धरून सकाम वृत्तीने तुम्ही त्या परमात्म्याकडे मागत असता, ही मागणी अयोग्य आहे, या मागणीला अर्थ नाही. म्हणून देवाकडे संसाराबद्दल जर मागून तुम्ही मा-, समाधान करून घेत असाल तर ती चुकीची आहे. तर देवाकडे काय मागावं हाच निर्देश या अभंगातून तुकोबाराय करतात. विठ्ठल विठ्ठल. जगद्गुरु संत तुकोबाराय परमात्म्याकडे परमात्म्याचीच अपेक्षा व्यक्त करतात आणि हीच मागणी मागत असताना ज्या परमात्माची अपेक्षा करतात तोच परमात्मा त्याचं स्वरूपाचं लक्षण आणि त्याच्या रूपाचं लक्षण या अभंगामधून सांगितलेलं आहे. परमात्माचं स्वरूप कसं आहे आणि परमात्म्याचं रूप कसं आहे, म्हणून रूपाचा विषय करीत असताना तो विटेवर उभा आहे, ती विग्रह स्वरूपाचं रूप त्या ठिकाणी तुकोबाराय व्यक्त करतात. आणि स्वरूपाचं वर्णन करीत असताना तो परमात्मा कसा आनंदरूप आहे, अशा आनंदरूपता आणि विटेवरची विग्रह रूपता अशी स्वरूप आणि रूप या दोन्ही गोष्टीचा या अभंगामध्ये अत्यंतिक बारकाईने विचार केलेला आहे. देवाचं वर्णन करीत असताना देवाचं रूप आणि देवाचं स्वरूप हे सर्वात महत्वाचं आहे. जर देवाचं स्वरूप तुम्हाला जर कळालं तर देवाचं रूप कळेल. नीट लक्षात घ्या, थोडासा वेगळा विषय म्हणतो. रूप कळणं वेगळं आणि भगवंताचं स्वरूप कळणं वेगळं. परमात्म्याची व्यापकता केवढी आहे ते कळणं वेगळं आणि परमात्म्याचं रूप कसं आहे ते कळणं वेगळं. मी हे दोन दोन वेळा वाक्य का वापरलं त्याचं कारण सांगतो. परमात्मा ज्ञान दृष्टीने किती मोठा आहे आणि परमात्मा भक्ती दृष्टिकोना भक्ती दृष्टिकोनातून परमात्मा कसा आहे याचं जोपर्यंत आक-, आकलन आपल्याला होत नाही त्यावेळी भक्ती सुखाची आपल्याला भूमिका लागू शकत नाही. म्हणून परमात्म्याचं स्वरूप कसं आहे ते जाणणं गरजेचं आहे. वास्तविक रीतीने सर्व शास्त्र त्या स्वरूपाचा वर्णन करण्यासाठी अत्यंतिक कंठित झालेले आहे. त्यांना ते वर्णन करता येत नाही. त्याच्या स्वरूपाचा निर्धारू कवन जाणी, तैसा जाना सर्वेश्वरू म्हणून यसाना थोरो, त्याच्या स्वरूपाचा निर्धारू कवन जाणी. तो परमात्माचं स्वरूप आपल्याला कळणार नाही. किती मोठा आहे प्रभू, किती मोठा आहे. एका वाक्यात तुकोबाराय सांगतात, एवढा प्रभू भावे. हो, प्रभूचं स्वरूप एवढा मोठा आहे, किती मोठा आहे तो सांगण्यासारखा नाही. त्या परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करीत असताना हो श्रुती माता त्या ठिकाणी अतिशय कुंठित झालेल्या आहे. श्रुती नेती नेती म्हणती एक गोविंदुरे, अनुमाने ना अनुमानेन अनुमानेन. म्हणून त्या श्रुती माता सुद्धा त्या परमात्म्याचं वर्णन करायला अपात्र ठरलेल्या आहे. असा परमात्म्याची व्यापकता आहे, त्याच्या स्वरूपाचं आपल्याला ज्ञान होणं गरजेचं आहे. आणि त्याच स्वरूपा असणारा परमात्मा, त्याच परमात्म्याचं रूप दृष्टिकोनातून तो परमात्मा विटेवर असणारा कसा साजरा आहे याचंही वर्णन तुकोबाराय या अभंगातून करतात. म्हणून आनंद स्वरूपाचं वर्णन करीत असताना त्या परम परमात्म्याची आनंद आनंदरूपी व्याख्या करतात आणि रूपाचं वर्णन करीत असताना तो त्या विटेवर अतिशय गोजरे स्वरूपाने तो उभा आहे असं या ठिकाणी तुकोबाराय सांगतात. तुकोबारायांना विटेवरचा तो पांडुरंग परमात्मा गोजिरा वाटला. गोजिरा, गोजिरा शब्दाचा अर्थ फार महत्वाचा आहे बरं का. इथे गोजिरा आवडे रूप, गोजिरे आणि सगुण या चारी पदाचा जर विचार केला तर त्याचा सखोलता मी जात नाही, फक्त गोजिरे. जर गोजिरे हा शब्द जर आपण ऐकला तर परमात्मा गोजिरे शब्द या कशाचा आहे? अत्यंतिक विशेष सुंदर स्वरूपाला गोजिरे म्हटलं जातं. तो परमात्मा अतिशय सुंदर आहे. किती सुंदर आहे? राजस सकुमार मदनाचा पुतळा रवी शशिकला लोपलिये, असा तो परमात्मा अत्यंतिक सुंदर आहे. सुंदरपणाची सांगत काय वर्णू किती आता. त्या सुंदर शब्दाला जर विचार केला तर सुंदर शब्दाचा आपल्याला व्याख्या सुद्धा करता येणार नाही, एवढा परमात्मा सुंदर आहे. आता जर दृष्टिकोनातून जर बघितला तर परमात्मा कसा आहे? विटेवरचा कसा दिसतो आपल्याला? काळा दिसतो की नाही? परमात्मा कसा आहे? मग काळ हे सगुण स्वरूप गोजर असतं का? जर आपण त्या परमात्म्याला काळ स्वरूपाने पाहिलं तर तो काळा गोजिरा असतो का? सांगा बरं. हो, काही देशामध्ये काळेपणा हा सगळ्यात सुंदरपणा सांगितला जातो. तुम्ही आफ्रिकेला जावा, तिथं काळी जेवढी माणसं तेवढी सुंदर. पण काळा हा रंग असल्यामुळे परमात्म्याचा रंग कसा आहे? काळा आहे. परमात्म्याचे रंग वेगवेगळे बघायला दिसतात आपल्याला. काही परमात्मा प्रभू रामचंद्र हे निळ्या रंगाचे होते, नीले नीलसरम, तो परमात्मा नीलवर्णी होता. तोच परमात्मा विठ्ठल स्वरूपाला आल्यानंतर काळा रंग झाला. पण निळा रंग आणि काळ्या रंगामध्ये गंमत आहे. काळा रंग असा आहे का तो काळा, भगवान श्रीकृष्ण काळे होते आणि भगवान श्रीराम निळे होते.
तर काळा आणि निळ्यामधला फरक सांगतो तुम्हाला. निलता हा व्यापक स्वरूपाने पाहता येतो. आकाश कसं आहे? निळा आहे. पाणी कसं आहे? निळा आहे. पण आकाश आणि नीळ हे व्यापक आहे. ते कसे आहेत? व्यापक आहे. पण त्यापेक्षा काळा रंगाचं मोठं वैशिष्ट्य आहे. काळा रंग असा आहे का तो ज्या रंगावर पडला तर तो आपलीच छाप त्याच्यावर पाडतो. काय म्हटलं? हो, काळा रंग असा आहे का त्या रंग कुठल्याही रंगात तो रंग जर टाकला तर तो आपली छटा तिथेच टाकणार. पण निळा रंग बाकी सर्वांना घेऊन चालणार असतो. भगवान प्रभू रामचंद्रांचं जीवनचरित्र पाहिलं तर प्रत्येक त्या जीवनचरित्रामधले प्रत्येक पात्र, त्या प्रत्येक पात्रांना त्या त्या वेळेला महत्व आलेलं आहे. जितके प्रभू मोठे आहेत तितकेच भरतजी मोठे आहेत, तितके शत्रुघ्न शत्रुघ्न महाराज पण मोठे आहेत, तितकेच लक्ष्मणजी मोठे आहेत, तितकी सीतामाई मोठी आहे, मारुतीराय मोठे आहे. सगळ्यांना न्याय दिलेला आहे. कुठे? रामायणामध्ये. सर्वजण आपापल्या पद्धतीने मोठे आहेत. पण तेच जर तुम्ही कृष्ण अवतारात जर पाहिलं तर ह्या बाबाने कोणाला मोठेपणा दिला? हा बाबाने आपल्या काळापणाचा छाप सर्वांवर टाकला. एकटा होल अँड सोल तोच. सगळ्या कृष्ण अवताराचं जर तुम्ही चरित्र पाहिलं तर त्यांनी कोणालाच मोठं नाही, स्वतः छाप पाडली. एवढं महाभारतामध्ये चौदा अक्षणी ते सेनादल होतं, पण त्या चौदा अक्षणी सेनादलामध्ये बाबाचा छा छटा होता. त्याच्याशिवाय दुसरं कोणी ऐकायला मिळतं का? नाही. म्हणून अशा रीतीने परमात्मा एक सांगतो आपल्याला की तो परमात्मा गोजिरा आहे आणि तो परमात्मा सगुण आहे. असा सगुण साकार असणाऱ्या परमात्म्याच्या ठिकाणी तुकोबाराय म्हणतात की माझी दृष्टी वेधलेली आहे. विठ्ठल विठ्ठल.